नमस्कार, मी गिरीश झगडे. Bindass News या न्यूज चॅनलच्या हवा कुणाची या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर नगर परिषद या हद्दीमध्ये आहोत आणि येथील स्थानिक नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. येथील स्थानिक नागरिकांचे प्रश्न सुटलेत का, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, नाव काय तुमचं?
मी संजय छल्लारे.
तुम्ही इथले स्थानिक आहात?
हो, मी इथलं स्थानिक आहे.
इथल्या श्रीरामपूर नगर परिषदमध्ये स्थानिक नागरिकांचे जे काही प्रश्न आहेत ते अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत, ते प्रश्न सुटलेले आहेत का?
नाही अजून सुटले.
त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
काही नाही, प्रत्येक राज्यकर्ता ज्यावेळेस तो खुर्चीवर विराजमान होतो त्याप्रमाणे तो त्यावेळेस आश्वासन देतो की मी हे करणार ते करणार, पण नागरिकांना जे जे गरजेचे प्रश्न असतात का ते रोजचे प्रश्न असतात. आरोग्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा असेल, पाण्याचा असेल, लाईटचा असेल, अदरवाईज काही जन्माचा दाखला आणि मृत्यूचा दाखला. कारण नगरपालिकेचं काम असं आहे का जन्मापासून मृत्यूपर्यंतचा प्रवास हा नगरपालिके थ्रू होतो. आणि आपला एकच मिनिट मी असा घेतो का आता नगरसेवकाचा कन्सेप्ट बदललेला आहे. कारण नगरसेवकाचं काम पहिलं जे होतं दिवाबत्ती झाली पाहिजे, आरोग्याची सुविधा झाली पाहिजे, गटार काढल्या गेल्या पाहिजे, कचरा उचलला गेला पाहिजे, रस्त्यावर सफाई झाली पाहिजे. आता जेव्हा आर्थिक व्यवहार नगरपालिकेच्या नगरसेवकाच्या निवडणुकीत वाढला तेव्हा नगरसेवकाचे कन्सेप्ट बदलले. आता आम्हा नगरसेवकाला फोन लोकं करतात, भाऊ कुठं आहे, मला हा नडला, भाऊ पोलीस स्टेशनला आहे, भाऊ माझी पोलीस मटक्याच्या टपरीवर रेड पडली, भाऊ माझी वाळूची गाडी धरली. हा कन्सेप्ट आता जेव्हा आला त्यामुळं ह्या नागरिकांच्या आरोग्याकडं दुर्लक्ष नगरपालिकेचं झालं.
आता सत्ता बदलली पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
100% सत्ता बदलली पाहिजे. त्याचा अर्थ असा आहे की कालपर्यंत निवडणुका झाल्या नव्हत्या आणि आज लागल्या तर ती सत्ता. आता आता सत्ता बदलली पाहिजे तर असे का सगळेच माझे झालेत. कारण इथं ज्यांची सत्ता होती त्यांना घरी जाऊन 4 वर्ष आले आणि 4 वर्षाच्या काळामध्ये प्रशासक राज आलं. प्रशासक राज आल्यामुळं काय झालं का जो बदलून येतो त्याला 3च वर्ष राहायचं आणि जो नगरसेवक होतो त्याला आयुष्यभर त्या ठिकाणी काम करायचं असं. त्यामुळं प्रशासक राज्य जे आज आहे हे अंधाधुंद कारभार चालू आहे. कुणाचंच कुणाकडे लक्ष नाही. जो ठेकेदार जवळचे येतील त्यांना ठेका द्यायचा, मग तो काम करतो नाही करतो याच्याशी कुठल्या पुढाऱ्याला घेणं नाही. कारण निवडणुकाच या अधोरेखित झालेल्या नव्हत्या, अंधारात होत्या, कधी होईल माहीत नव्हतं. त्यामुळे 4 वर्ष जे गेलेत त्या 4 वर्षात श्रीरामपूरकरांचं खूप मोठं नुकसान झालं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याविषयी अनेक वर्ष प्रलंबित प्रश्न होता, त्या संदर्भात काय सांगताल?
पण माझ्या स्वतःचं म्हणणं असं आहे का शिवाजी महाराजांचा पुतळा हा त्या ठिकाणापासून 55 पावलं अंतरावर इतकाच आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या नामदार राधाकृष्ण विखे पालकमंत्री होते त्यांनी प्रयत्न केले, त्यांनी आणलं असेल तर त्यांना मी जनतेच्या वतीने धन्यवादच देणार.
आणि विखे पाटील यांच्या मतदारसंघामध्ये काम आहे का त्यांचं?
असं आहे, विखे पाटलांचं ह्याच मतदारसंघात काम आहे का नाही हे मी माझ्या जन्माच्या आधीपासून विखे कुटुंबीय आणि श्रीरामपूरकरांचं पण नातं आहे. कारण ज्या सहकारी संस्था आहे त्या सहकारी संस्था माननीय कैलासवासी ससाने साहेब असतील, माननीय मुरकुटे साहेब असतील, माननीय अधिक साहेब असतील, या सर्वांचं विखे पाटलांचं माझ्या जन्माच्या आधीपासूनचं जे राजकीय समीकरण आहे हे हातात हात घालून झालेलं आहे. याचा अर्थ श्रीरामपूरसाठी विखे कुटुंबियाचं सुद्धा काही ना काही योगदान आहे. राहिला विषय गावापुरता, तर आज ते पालकमंत्री आहे, श्रीरामपूरमध्ये काम करायचा, विकास करायचा ही त्यांची पण जबाबदारी आहे आणि ती ती स्वीकारतात. मी राजकारणाच्या पलीकडे बोलतो, कारण श्रीरामपूरकरांमध्ये आत्ता जो 170 कोटीचा प्रकल्प आला, असं असतं का शेवटी मागितलं कुणी, मागितलं कुणीच नव्हतं, पण त्यांनी ते आणलं. ज्या काही गोष्टी असतील उद्या त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. मी आज बी आपल्या माध्यमातून सांगेन चॅनलला, कारण नामदार विखे पाटलांनी जे प्रेम ते राहता शिर्डी मतदारसंघावर करतात तेच प्रेम आमच्या श्रीरामपूर तालुक्यावर केलं पाहिजे. कारण शेवटी जो आधार देतो तो करता असतो, त्यांनी आधार दिला पाहिजे. आज इथं अशी परिस्थिती आहे का सत्तेत असलेले ते एकमेव नामदार साहेब आहे आणि त्यांनी जर ठरवलं तर ते काही करू शकतात. त्यांनी आमच्या गावासाठी विकास हा केलाच पाहिजे. निवडणूक हा विषय सोडून पण सांगतो, कारण त्यांचंसुद्धा या गावात त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पक्ष सोडून नामदार विखे साहेबांना मानणारे लोक आहे, पण ते पण लोक इथंच राहतात. उद्या माझी जी गरज आहे ती त्यांच्या पण लोकांची गरज आहे, तेव्हा विकासामध्ये त्यांनी लक्ष घातलंच पाहिजे.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याविषयी अनेक वर्ष राजकारण झालं. शिवाजी महाराजांचा पुतळा, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
नाही, आदरणीय सर्वांचे आदरणीय स्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसला श्रीरामपूरमध्ये. याच्या अगोदर पुतळा शिवाजी महाराजांचा अश्वारूढ नव्हता एवढा मोठा, आणि तो बसला, त्याच्यामध्ये श्रीरामपूरकर म्हणून मला आनंद आहे.
आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसण्यामागं कोणाचं योगदान आहे, तुम्हाला असं काय वाटतं?
योगदान आता मी तर पेपरला वाचले, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं योगदान आहे, त्यांनी त्यासाठी निधी दिला होता. त्यामुळं श्रीरामपूरकर म्हणून मला आनंद आहे आणि मी नामदार साहेबांचे आभार व्यक्त करतो.
आणि विखे पाटील हे यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये कामं झालेली आहेत का?
हो, आमच्या मतदारसंघात कामं झाले, श्रीरामपूर मतदारसंघात कामं झाले.
तर आपण श्रीरामपूर या स्थानिक नागरिकांशी चर्चा केलेली आहे आणि त्यांनी रोखठोक त्यांनी उत्तरं दिलेली आहेत आणि आपण अनेक नागरिकांशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपण श्रीरामपूर शहरामध्ये आहोत. इथे स्थानिक नागरिकांशी आपण चर्चा करत आहोत. दादा, तुमचं नाव?
केतन खोरे.
तुम्ही इथले स्थानिक आहात?
स्थानिक आहे आणि माझी पत्नी नगरसेविका आहे. भारतीय जनता पार्टी आणि विखे पाटील या दोन्हीकडून यावेळेस पुन्हा आम्ही नगरपालिकेच्या रिंगणात आहोत.
इथे स्थानिक नागरिकांचे अनेक जे प्रश्न आहेत ते सुटलेले आहेत?
नाही, आता परिस्थिती अशी आहे, सध्या नगरपालिकेवर प्रशासक आहे, लोकसभेमध्ये खासदार जे आहे ते महाविकास आघाडीचे आहेत आणि आमदार जे आहेत तेही काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे आहेत. मागच्या वर्ष दीड वर्षात त्यांना शहरातील रस्त्यांवर प्रभावीपणे कोणतीही अंमलबजावणी करता आलेली नाही आहे आणि त्यांचं फक्त आम्ही विरोधातले आहेत आणि आम्हाला या ठिकाणी कामं करायला मर्यादा आहे इतकं बोललं जातं. तर माझं त्यांना हेच म्हणणं आहे की जर तुम्ही विरोधात आहात आणि तुम्हाला जनतेसाठी लढता येत नाही आहे तर तुम्ही पदावर बसून तरी उपयोग काय त्याचा?
अनेक वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा याविषयी प्रलंबित होता, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
सरळ सरळ गोष्ट अशी आहे, 40 वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता. खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांनी आत्ताही स्टेटमेंट असंच दिलेलं आहे की जो कोणी छत्रपती शिवाजी महाराज चौकात पुतळा बसवण्यासाठी, अश्वारूढ स्मारक बसवण्यासाठी पुढाकार घेईल त्याला आपण 1 कोटी रुपये विखे कुटुंबाकडून देऊ. म्हणजे टेक्निकली आम्हीही त्यासाठी प्रयत्न सगळ्यांनी केला आणि आत्ता जे शिवसृष्टी म्हणून स्मारक त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे, त्या शिवतीर्थ सॉरी जे शिवतीर्थ म्हणून स्मारक त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे, त्या शिवतीर्थामुळे सर्व नागरिकांना 40 वर्षानंतर महाराज श्रीरामपुरात आलेले आहेत, त्याच्यामुळं प्रचंड आनंद आहे. त्यासोबतच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा जो आहे तो कोणत्याही सत्ताधाऱ्यांना त्यांच्या 40 वर्षाच्या कारकिर्दीत करता आला नाही. तो प्रश्नही विखे कुटुंबाने सोडवल्यामुळे या ठिकाणी सगळ्या नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
श्रीरामपूर पालिकेची सत्ता कुणाकडे यावी असं तुम्हाला वाटतं?
साहजिकच आहे, महायुतीकडे सत्ता येणं गरजेचं आहे. केंद्र शासनाच्या योजना असतील, राज्याच्या योजना असतील आणि नगरपालिका ताब्यात असेल तर महायुती 100% या ठिकाणी यशस्वीपणे त्या योजना राबवेल.
व्हिजन म्हणून असलेले नेते म्हणून विखे कुटुंबाकडे पाहिलं जातं, त्याचा श्रीरामपूरकरांना फायदा होईल का?
100% फायदा होणार आहे, कारण खासदार बाळासाहेब विखे पाटील साहेब हे या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार होते. त्यानंतरच्या काळामध्ये पालकमंत्री म्हणून नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनीही जातीपूर्वक स्वतः लक्ष घातलेलं आहे. 2022पासून ते ज्या पद्धतीने पालकमंत्री झाल्यानंतर श्रीरामपूरची डेव्हलपमेंट झालेली आहे, ज्या गोष्टी आहेत ज्या महत्त्वाच्या त्या त्यांनी पार पाडलेल्या आहे. आत्ताही संगमनेर नेवासा रोडसाठी त्यांनी DPDCमधून 2 कोटी रुपये निधी दिलेला आहे. त्यासोबतच आम्हाला शिवसेनेकडून म्हणजे शिवसेनेचे जे नेते आहेत सगळे आमचे जिल्हास्तरीय, त्या नेत्यांनी एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडूनही 5 कोटी रुपये मंजूर करून आणले. संगमनेर नेवासा रोडचंही काम चालू होणार आहे. या तुलनेमध्ये जे वारंवार 30-40 वर्षापासून सत्तेत राहिलेले काँग्रेस आहे त्यांनी श्रीरामपूरसाठी काय केलं याच्यावरच बोललं पाहिजे त्यांनी स्वतः.
आणि श्रीरामपूरकर जिल्हा व्हावा अशी अनेक वर्षापासून मागणी आहे, ती कोण पूर्ण करू शकेल असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं आहे श्रीरामपूरच जिल्हा झाला पाहिजे ही मागणी सर्व श्रीरामपूरकरांची आहे. परंतु याच्यामध्ये गैरसमज असा पसरवला जातो आहे की जे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय आहे ते कार्यालय श्रीरामपूरला होतं आणि ते तिकडे नेलेलं आहे. हे धांदात खोटं आहे. हे नवनिर्मिती झालेलं कार्यालय शिर्डीमध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. श्रीरामपूरला अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय हे नव्हतंच. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिर्डीमध्ये रोज VVIP लोक, VIP लोक जे आहेत ते सगळे येत असतात, राज्यकर्ते येतात, वेगवेगळे लोकप्रतिनिधी येतात, त्यांच्या दृष्टीनेही अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय तिथं असणं गरजेचं होतं. श्रीरामपूर जिल्हा हा जर होईल तर तो महायुतीकडूनच होईल. महाविकास आघाडीचे पालकमंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणतो महसूल मंत्री म्हणून आणि जिल्ह्याचे पालकत्व म्हणून नामदार, त्यावेळेसचे नामदार जे होते बाळासाहेब थोरात साहेब हे असताना त्यांनी महसूल मंत्रिपदाच्या काळात हा प्रश्न सोडवला नाही. आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्यांनी वर्ष दीड वर्षाच्या महसूल मंत्रिपदाच्या कार्यकाळात श्रीरामपूरच्या ज्या जमिनी आहेत तालुक्यातल्या, त्या जमिनी गावठाणच्या जमिनी असतील किंवा शेती महामंडळाच्या जमिनी असतील, त्या नगरपालिकेला त्या त्या ग्रामपंचायतींना वर्ग करण्याचा निर्णय घेतला. तुमच्या खंडकरी शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय घेतला, आकारी पडितांच्या बाबतीत निर्णय प्रक्रिया सुरू आहे. जे पॉझिटिव्ह निर्णय त्यांनी घेतले, 5-6 वर्ष महसूल मंत्री असताना बाळासाहेब थोरातांना ते घेता आलेले नाही आहेत.
श्रीरामपूरची जनता महाविकास आघाडीला कंटाळली आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
श्रीरामपूरची जनता महाविकास आघाडीला 100% कंटाळलेली आहे, कारण त्यांची फक्त सोशल मीडियावर स्टंटबाजी सुरू असते, दुसरं काम ते काही करत नाही. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हा मतदारसंघ माजी उपनगराध्यक्ष या ठिकाणी नगरसेवक म्हणून कार्यकाळात त्यांच्या काम केलेलं आहे त्यांनी, म्हणजे मागच्या सत्ता काळामध्ये ते माजी उपनगराध्यक्ष होते. त्यांच्या भागामध्ये त्यांनी काय कामं केले हे त्यांनी दाखवावं आणि मग त्यांनी श्रीरामपूरचं विजन घेऊन या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी मतं मागावे असं मला वाटतं.
ओके, तर आपण स्थानिक नागरिकांशी इथं चर्चा करतोय, अजून अनेक नागरिकांशी आपण भेटणार आहोत आणि चर्चा करणार आहोत. दादा, तुमचं नाव?
नाना पाटील.
तुम्ही इथले स्थानिक आहात?
स्थानिक.
येथील स्थानिक नागरिकांचे अनेक जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, ते सुटलेले आहेत असं तुम्हाला वाटतं?
नाही, समस्या बऱ्याचशा प्रलंबित आहे. समस्या कधीच संपत नसतात, त्यामुळे काही गोष्टी होतात, काही गोष्टी बऱ्याचशा होत बी नाही, असा विषय आहे तालुक्यात.
आणि श्रीरामपूरची जनता महाविकास आघाडीला कंटाळली आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, कंटाळलेली 100% आहे, पण ते आता ह्या इलेक्शनच्या ह्याच्यातून तो निर्णय दिसेल जनतेचा.
आणि सुजय विखेंनी श्रीरामपूरचं पालकत्व घेतलंय, त्यांचा चांगला फायदा परिणाम असं तुम्हाला वाटतं का?
आता प्रचलित त्यांचं काम आहे, त्यांच्या भागात पण आहे, पण ते सध्या ह्या भागात करायचं चाललं आहे त्यांचं.
आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी श्रीरामपूरकरांचा अपेक्षाभंग केला आहे असं तुम्हाला वाटतं का?
100% 100% अपेक्षाभंग केलेला आहे. कारण की ज्या यांनी आम्ही त्यांना निवडून दिलं, आम्हीसुद्धा त्यांच्या प्रचारामध्ये हिरिरीने भाग घेतला, माननीय मुरकुटे साहेबांनी बी भाग घेतला, पण ते सक्सेस नाही आहे. त्याच्यानंतरचा विषय पाहिजे तसं एवढं काम दिसत नाही.
श्रीरामपूर नगर परिषदेत खरंच भ्रष्ट कारभार सुरू आहे असं तुम्हाला वाटतं का?
हे सध्याचं आता सगळं अधिकाऱ्यांच्या हातात आहे. मग अधिकारी निर्णय घेणारे, काम करणारे तेच आहेत सध्या, त्याच्यामुळं थोडासा गोंधळ चालू आहे.
स्थानिक पुढाऱ्यांपेक्षा सुजय विखेंनी श्रीरामपुरात लक्ष घातल्यास चांगला परिणाम दिसेल असं तुम्हाला वाटतं का?
हा, होईल ना, सुजय विखे आले तर आनंदच आहे. पण इथे काय झालेलं आहे, हा तालुका एक विशिष्ट विचारसरणीचा आहे. त्यात आमच्याकडं आत्तापर्यंत बाहेरच्याच लोकांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे, त्यामुळे आता बदल हा होईल असं वाटतंय.
आणि व्हिजन असलेले नेते म्हणून विखे कुटुंबांकडे पाहिलं जातं, त्याचा श्रीरामपूरकरांना फायदा होईल का?
हा, होईल ना फायदा श्रीरामपूरकर. पण आमचे स्थानिक लोक आता तसं पाहिलं तर सगळ्यात सिनियर मोस्ट आमच्या तालुक्यात भानुदासजी मुरकुटे आहेत. त्यांची विचारसरणी, त्यांचं व्हिजन, त्यांचं कार्य या तालुक्याला, नगरपालिकेला 100% पूर्वी केलेलं आहे. ते आमदार असताना या शहराची जी रचना केली, पाण्याच्या टाकी असेल, जनावरांचा कोंडवाडा असेल, रस्ते असतील, याचा फायदा 100% त्यांना झालेला आहे.
आणि नागरी सुविधा, रस्ते, वीज, पाणी हे प्रश्न स्थानिक लोकप्रतिनिधींनी सोडवता आलेत का?
नाही नाही, अजून लोकप्रतिनिधींचं कामच दिसत नाही आणि त्यांनी काही कामं केलं नाही. आता वर्ष होत आलं, पण त्या कामाचा इफेक्ट किंवा लोकप्रतिनिधींची जी छाप असती तालुक्यात ती अजून त्यांना आजमावता आली नाही.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तो अनेक वर्ष प्रलंबित विषय होता, तर त्या संदर्भात काय सांगताल तुम्ही?
छत्रपतींचा विषय आत्ता तसा विखे साहेबांनी सॉल्व केलेला आहे, पण याच्यासाठी आमच्या तालुक्यातल्या चांगल्या चांगल्या लोकांनी त्याचा लढा 40 वर्षापासून लावून धरलेला आहे. त्यामुळे ह्याच्यात त्या लोकांचं बी आणि विखेंनी बी मान्य केलेलं आहे, त्या लोकांचं बी ते हे श्रमदान आहे या विषयातलं, ते मान्य करतात.
दादा, तुमचं नाव?
दीपक शशिकांत भालेराव.
तुम्ही इथले स्थानिक आहात? दादा, तुमचं नाव?
निलेश बागुल.
तुम्ही इथले स्थानिक आहात?
हो.
आणि इथले नगरपालिका क्षेत्रामध्ये तुम्हाला एक स्थानिक म्हणून इथले नागरिकांच्या समस्या सुटल्यात का काय, त्याबद्दल काय सांगताल?
समस्या बरंच काही सुटलेलं नाही इकडं. रस्ते, मी स्वतः टेम्पो चालक आहे, तर माझ्या कंबराची खूप खूप चाळण होऊन गेलेली आहे, खड्डे वगैरे, आणि प्रत्येक भागात खड्डे झालेले आहे. आणि जे नळाला पाणी येतं ते फार गढूळ पाणी येतं आहे. तुम्ही फिल्टर बसवलेलं आहे, तुम्ही फिल्टर बसवून त्यातल्या आमच्या समस्या जे आहे त्या पाण्याचे आहे, ते पाणी फार गढूळ पाणी येऊन जातं आहे.
स्थानिक लोकप्रतिनिधींनी श्रीरामपूरकरांचा अपेक्षाभंग केला आहे असं तुम्हाला वाटतं का?
हो, अपक्षभंग म्हणजे त्यांनी तुम्हाला आम्ही निवडून दिलं आहे, तुम्हाला आम्ही सत्तेत आणलं आहे, पण तुमच्याकडनं जे आम्हाला सुखसुविधा मिळणार आहे ते मिळत नाही आहे. रस्त्याचे खड्डे होत नाही आहे, पाणी व्यवस्थित येत नाही आहे, आणि थोडा पाऊस झाला की लगेच वीज जाणार, लगेच लाईट जाणार, अशा समस्या आहे.
आणि स्थानिक नेत्यांपेक्षा सुजय विखेंनी श्रीरामपुरात लक्ष घातल्यास चांगला परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
आता ज्यावेळेस निवडून येईल त्यावेळेस कळेल.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा विषय अनेक वर्ष प्रलंबित होता, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगताल?
महाराजांचा पुतळ्याचं बऱ्याच दिवसाचं स्वप्न होतं, ते पूर्ण झालेलं आहे आमचं. आणि त्याबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण पुतळ्याचं उद्घाटन त्यांनी करून दिलं आहे आणि आम्हाला खूप आनंद झाला आहे की एक पुतळा झाला, आता दुसऱ्या पुतळ्याचं पण उद्घाटन केलं आणि तो पण व्यवस्थितपणे उभा राहावा.
आता स्थानिक नागरिक अनेक वर्ष कर भरतात, पण त्यांना सोयीसुविधा मिळाल्यात असं तुम्हाला वाटतं का?
सुविधाचा आता कर भरतात, पण त्या कराच्या हिशोबानं सुखसुविधा भेटल्या पाहिजे ना, ते करचा उपयोग झाला पाहिजे ना.
आज आपण Bindass News चॅनलच्या माध्यमातून हवा कुणाची या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांशी आपण इथे चर्चा केली. या चर्चेतून असं निष्पन्न झालं की महाविकास आघाडीच्या विरोधात स्थानिक नागरिक आहेत आणि त्यांना नवीन नेतृत्वाची गरज आहे असं जाणवलं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेचा कौल कोणाकडे आहे ते लवकरच आपल्या निवडणुकीच्या माध्यमातून कळणार आहे.